नमस्कार मित्रांनो, चाललोय रास करायला मशीन घेऊन new Vishwakarma. Welcome to new blog. मित्रांनो, आता रास करायला जाणार आहे बघा.
मित्रांनो, चाललोय बघा रास करायला आता पॉवर ग्रेडकड. तुम्ही बघू शकता कसं आहे हिरवंगार वातावरण, आभाळ बघू शकता तुम्ही किती वाईट वाईट आभाळ आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये ऊन, उन्हाचं प्रकाशाने आभाळ एकदम चमकलेलं आहे. बजरंग बली की जय हो. आलो बघा मित्रांनो त्या पॉवर ग्रेड कंपनीपाशी. इथं खूप मोठी कंपनी होलेली आहे मित्रांनो, उन्हावर करंट तयार करायचे, सौर ऊर्जा. बघा किती मोठी डी पी आहे मित्रांनो त्या कंपनीची.
मित्रांनो, आता चालू करणार आहे बघा मशीन.
चालू केलं मित्रांनो उडदाची रास, तुम्ही बघू शकता मित्रांनो. उडीद पुरा खराब झाले होते शेतकऱ्याचे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता उडीद
दोन तीन औषध मारून मित्रांनो बघा किती खराब निघत आहेत उडीद, पुरा बाबडे झाल्यात मित्रांनो उडीद.
पुरा बाबडे झाल्यात मित्रांनो.
आता ह्याला दोन तीन हजारला सुद्धा मार्केटमध्ये घेत नाहीत मित्रांनो. खूप अवघड झालं बघा शेतकऱ्याचं. बघा शेतकरी भरपूर मेहनत करते पिकासाठी, बरं पाऊस हे निसर्गाने साथ देत नाही शेतकऱ्याला, काय करावं बघा मित्रांनो. का शेंगा किती तुटत आहेत, एवढे शेंगा वाटोळे होऊन जातात. आता ह्याला एक बार डबल घालतो मित्रांनो, जरा वाटोळच मित्रांनो. एवढे हिरवे चिगळ निगळ झाले, काही हिरवे आहेत काही वाळून गेलेत. कुंकडून शेतकऱ्याचं वाटोळच आहे बघा. तिकडे भाव बिल व्यवस्थित भेटत नाही, इकडं निसर्गाने वाटोळं करतंय. लय अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेतकऱ्याला सपोर्ट करा मित्रांनो. बघा मित्रांनो, बघा नुसते शेंगा तुटत आहेत. पाऊस अस असल्यामुळं त्याला झाकून ठेवले होते, त्याच्यामुळं शेंगा न माहीत, त्याच्यामुळे शेंगा जास्त तुटत आहेत.
हे शेंगा उन्हा असल्यामुळे फुटले नाही काळे हे.
लय अवघड आहे शेतकऱ्याचं मित्रांनो. उडीद बघा किती मेहनत करून उडीद पिकवलेत हे शेतकरी. रास करायला आलो तुम्ही
शेंगा न असल्यामुळे फुटणार गेल्यात. त्याला काय नाही, मावळ अजोबार घालायचंय.
काय करा, परेशान आहेत, काही चांगलं नाही म्हणून त्यांनी टाकून देऊन गेले. बघितले उडीद कसं निघाले, नुसते बाबडे निघाले गेले मित्रांनो टाकायला मशीनमध्ये. बघा मित्रांनो कसं वाईट वाईट दिसले आहेत बघा ते, ते बाबडे म्हणतात त्याला, बाबडे मित्रांनो. वाळवले का पुरा वजन उतरून चालले मित्रांनो. आता फुगल्या तर फुगून त्याचं पुरा वारा निघून चालले मित्रांनो, वजनच उतरून गेलं. तर पोते भरल्यात बरं वजनच उतरना गेले. लय अवघड झालं मित्रांनो. वजन भरलं तरच मालाला भाव बी भेटते मित्रांनो, चांगलं वजनदार माल असलं का. सबस्क्राईब करा.